मित्रांनो, राजकारण म्हणजे केवळ सत्ता नाही, ती एक रणभूमी आहे, जिथं तलवारच नाही तर चातुर्याचं, वासनेचं आणि पैशाचं शस्त्र चालतं. कोल्हापूर जिल्ह्यातील chandgad, शांत, हिरवागार, साधा भाग. पण या शांत डोंगर रागा आणि गावांच्या मागं एक असा कट रचला गेला की ऐकणाऱ्यांच्या अंगावर काटा येतो. ही गोष्ट एका आमदारांची आणि त्यांच्या भोवती विणलेल्या हनी ट्रॅपच्या मोहक पण घातक जाळ्याची. त्या जवळपास वर्षभरानं मित्रत्वाच्या नावाखाली एक भयंकर सापळा टाकण्यात आला होता. आता बघा, chandgad विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार Shivajirao Patil, भाजपसोबत काम करणारे, स्थानिक पातळीवरती प्रचंड प्रभावशाली, शांत स्वभाव, जुनी राजकीय पिढी, जनतेशी थेट संपर्क असलेले नेते. पण मित्रांनो, राजकारणात सगळं जसं दिसतं तसं नसतं. कधी लोकांमधली लोकप्रियता, कधी मतदारसंघामध्ये वाढलेला प्रभाव, हे सगळं काही लोकांना खटकतंय. आणि असाच एक गुप्त कट वर्षभरापूर्वी सुरू झाला होता. एक अनोळखी महिला एक दिवस अचानक व्हॉट्सअपवरती हाय असा मेसेज. सुरुवातीला आमदारांनी दुर्लक्ष केलं, पण ती महिला सतत मेसेज पाठवत राहिली. आपण फार चांगलं काम करता, आपल्याशी बोलायला आवडेल, मी ही समाजकार्यात आहे, असं सांगत ती हळूहळू जवळ येत गेली. मित्रांनो, आजच्या डिजिटल दुनियेत एक मेसेजचा ट्रॅप व्हायला वेळ लागत नाही. ती महिला वेगवेगळ्या नंबरवरून मेसेज करत होती. कधी नवा नंबर घेतला असं सांगायची आणि तेवढ्यात संवाद वाढवायची. पहिले काही दिवस फक्त हलकी फुलकी बोलणी व्हायची. आपण जेव्हा मुंबईला येता तेव्हा भेटायचं का, आपल्या मतदारसंघात मी आले होते, अशी सहज वाक्य. आणि आमदार सुसंस्कृत, थोड्या औपचारिकतेपणे उत्तर द्यायचे. पण नंतर हळूहळू त्या महिला संवादाचं रूप बदलू लागलं. मित्रांनो, नंतर मैत्रीचं रूप ओलांडून ती नको ते मेसेज करू लागली. ती महिला अचानक काही अश्लील फोटो पाठवू लागली. पहिल्यांदा आमदारांना धक्का बसला, ते दुर्लक्ष करतात. मग दुसऱ्या नंबरवरून पुन्हा फोटो, पुन्हा व्हिडिओ आणि शेवटी थेट मागणी, 10 लाख रुपये द्या, नाहीतर मी नको ते सगळं व्हायरल करेन. आता इथं मित्रांनो, हे सगळं फक्त हनी ट्रॅप नव्हतं, तर तो एक मानसिक युद्ध सुद्धा होतं. त्या महिलेनं विविध नावांनी संपर्क साधला. कधी म्हणायची माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं, कधी म्हणायची तुम्ही माझ्यावर अन्याय केला, कधी म्हणायची मी आत्महत्या करीन. अशा धमक्या आणि अशा धमक्या कोणालाही हादरवू शकतात, कारण राजकारणात प्रतिमा म्हणजे सर्वस्व. आज सोशल मीडियावरती एक फोटो, एक व्हिडिओ आणि संपूर्ण कारकीर्द उद्ध्वस्त. पण आमदार पाटील यांनी एक गोष्ट केली, ते शांत राहिले. त्या महिलेचं वर्तन वाढत गेलं, धमक्या वाढल्या, पण त्यांनी कायदेशीर मार्ग निवडला. त्यांनी ती महिला ब्लॉक केली आणि शेवटी ठाणे जिल्ह्यातील चितळकर पोलीस ठाण्यात थेट तक्रार केली. 8 ऑक्टोबर रोजी तक्रार दाखल झाली. महिलेविरुद्ध माहिती तंत्रज्ञान कायद्यांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. पोलिसांनी आता या प्रकरणाची चौकशी सुरू केली. पण मित्रांनो, इथं कहाणी संपत नाही, कारण चौकशी समोर येत आहे हा केवळ वैयक्तिक प्रकरण नव्हतं, तर राजकीय हनी ट्रॅप नेटवर्कचं एक मोठं जाळं असावं अशी शक्यता येत आहे. ही महिला फक्त एक प्यादी होती का? तिच्या मागं कोण होतं? कुणीतरी राजकीय विरोधक की पैशांसाठी काम करणारी टोळी? या प्रश्नांची उत्तरं शोधणं आता पोलिसांसाठी आणि राज्यातील राजकीय वातावरणासाठी फार महत्त्वाचं ठरलं.
मित्रांनो, निवडणुका जवळ आल्या की अशा कटकारस्थानांना उधाण येतं. आमदार, उमेदवार, अधिकारी सगळ्यांवर हनी ट्रॅप ब्लॅकमेलिंगचे प्रयत्न वाढत आहेत. अशा प्रकारचं प्रकरण उघडकीस आलं की लोकांचा विश्वास डगमळतो आणि मित्रांनो, कदाचित हाच हेतू असेल. आमदारांची प्रतिमा डागाळायची, मतदारांमध्ये संशय निर्माण करायचा आणि शेवटी राजकीय लाभ मिळवायचा. आजचं जग मोबाईल आणि सोशल मीडियावर चालतं. फोटो, व्हिडिओ, चॅट हे सगळं हत्यार बनलंय. राजकारणीच नाही तर सामान्य माणूस सुद्धा या जाळ्यात सापडू शकतो. एका चुकीच्या क्लिकनं आयुष्य उलटं पालटं होतं. आणि म्हणूनच मित्रांनो, डिजिटल सावधगिरी हीच आजच्या जगाची, आजच्या काळाची खरी सुरक्षा आहे. मित्रांनो, या घटनेतून शिकण्यासारखं खूप काही आहे. तुमच्याकडे पद असेल, तुमच्याकडे पैसा असेल, तुमच्याकडे सत्ता असेल, तुमच्याकडे काही असलं तरी मर्यादेमध्ये राहणं गरजेचं आहे. म्हणूनच सजग राहणं गरजेचं आहे. राजकारणात तर प्रत्येक हालचालीकडे कुणाचं तरी लक्ष असतं. एका मेसेजमधून सुरुवात होऊन एखाद्याचं करिअर, कुटुंब आणि प्रतिष्ठा उद्ध्वस्त होऊ शकते. मित्रांनो, हनी ट्रॅप म्हणजे फक्त प्रेमाचा सापळा नाही, तर ते एक राजकीय हत्यार बनलंय. जेव्हा सत्तेची लढाई शिखरावर पोहोचते तेव्हा गोळ्या नाही पण फोटो आणि व्हिडिओ फायर होतात. आमदार Shivajirao Patil यांनी हा कट वेळेत ओळखला म्हणून त्यांनी स्वतःला आणि पक्षाला वाचवलं. पण महाराष्ट्रात अजून किती लोक या जाळ्यात अडकलेत, किती जण अजून बोलण्यास घाबरतायत, हे मात्र मोठं प्रश्नचिन्ह. मित्रांनो, आज आपण कुणावर विश्वास ठेवायचा आणि कुणावर नाही हे ठरवणं कठीण झालं. संपर्काची दुनिया मोठी आहे, पण खरी नाती फारच थोडी आहे. राजकारणात असो वा सामान्य माणसांच्या आयुष्यात, थोडं सावध राहा, थोडं जागरूक राहा, काळजी घ्या आणि कोणत्याही गोड जाळ्याच्या मागचा उद्देश ओळखण्याचा प्रयत्न करा. कारण प्रेम, पैसा आणि राजकारण या तिन्हीमध्ये जेवढं गोड दिसतं तेवढंच आतून ते विषारी असतं. ही होती महाराष्ट्र वार्ताची खास स्टोरी. एक आमदार, एक कट आणि एक हनी ट्रॅपचं भयानक चाळ. अशा अजून खोल, धक्कादायक आणि विचार करायला लावणाऱ्या राजकीय कहाण्या जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत सावध राहा, सजग राहा आणि महाराष्ट्राच्या राजकारणात काय चाललंय ते महाराष्ट्र वार्तावरती पाहत राहू. धन्यवाद.